sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ मालवण मतदारसंघातून पराभूत झालेले माजी आमदार वैभव नाईक कार्यकर्त्यांना संबोधित करताना भावनिक झाले. मी माझा झालेला पराभव स्वीकारला आहे. मी माझी आमदारकी तुमच्यासाठी वापरली. जो जीता वही सिकंदर या भूमिकेतून आपण काम केले पाहिजे. तसेच झालेल्या पराभवाबद्दल कोणाला दोष द्यायचा नाही. मी इतरांप्रमाणे फेरमतमोजणीची मागणी करणार नाही. माझा झालेला पराभव मला मान्य आहे. नवनिर्वाचित आमदारांनी मतदारसंघातील विकास कामे करावी. राज्य शासनाने लाडक्या बहिणीला देऊ केलेले एकवीसशे रुपये बंद केल्यास प्रसंगी रस्त्यावर उतरू, असा इशाराही वैभव नाईक यांनी दिला. मला आमदार म्हणू नका, साहेब म्हणा, वैभव नाईक म्हणा किंवा वैभव म्हणा, अशी विनंतीही त्यांनी कार्यकर्त्यांना केली. जोमाने कामाला लागा, असे आवाहन वैभव नाईक यांनी सभेत कार्यकर्त्यांना केले.
त्या दिवशी माझा पराभव झाला, तो पराभव मी स्वीकारला. ईव्हीएमला सगळ्याच महाराष्ट्रातल्या आमदारांनी पैसे भरले, परंतु मी एकही रुपया भरला नाही की मी कुठे अपील केलं नाही, कारण तो पराभव आपला झाला, तो पराभव आपण स्वीकारला पाहिजे आणि त्यामुळे आपण ताजं सांगता कामा नये. जो जीता वही सिकंदर या भूमिकेतून आपण काम केलं पाहिजे. त्यामुळे आता झालेल्या पराभवाबद्दल आपण बोलायचं नाही, कोणाला दोष द्यायचं नाही, तर आपल्याला पुढे काम करायचं आहे. आणि पुन्हा एकदा मीच लोकांचा आमदार असेल किंवा मला आमदार म्हणा असं मला असं कधी म्हणणं नव्हतं. आणि म्हणून माझ्या आपण सांगितल्याप्रमाणे की माझ्या पहिल्याच दिवशी मी माझ्या कणकवली ऑफिसच्या बोर्डावर आमदारांचा फोटो काढला, माझ्या गाडीवरचा काढला. आणि त्यामुळे तुम्हाला एक कळकळी सगळ्यांना विनंती आहे की मला आता कोणी वैभव नाईक म्हणून हाक मारा, नाईक साहेब म्हणून हाक मारा, साहेब म्हणून हाक मारा, परंतु आता मी आमदार नाही, त्यामुळे मला आमदार म्हणून कोणी हाक मारू नका. पुन्हा आपण एका ताकदीने निवडून येऊ, तेव्हा मात्र आपण संघर्ष जीवन येत असतात, चढ उतार येत असतात आणि आपण काय आपल्या नावावर टिळा लावून आलो नाही की हे पद मला आयुष्यभर मिळालं पाहिजे असं पण नसतं. आज अनेक लोक सांगतील की सेम रेट सुरू झालाय आणि माझं म्हणणं मी आपल्या पत्राद्वारे आपल्या सगळ्यांकडे पोहोचवलं आहे. माझं काय म्हणणं आहे ते गेले दोन दिवस आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे, त्यामुळे माझं म्हणणं काय वेगळं त्याच्यापेक्षा असू शकत नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याबद्दल अनेक लोक सांगतील की आम्ही साहेब तुमच्या शेवटपर्यंत आहोत. काही लोक शेवटपर्यंत थांबतील, काही लोक गळतील, हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. काही लोकांची कानं चुकतील, परंतु जे असतील त्या शेवटच्या माणसांपर्यंत आपण शेवटचा माणूस जोपर्यंत आपल्यावर आहे तोपर्यंत आपण काम करायचं असा निश्चय या ठिकाणी मी केला आहे. आणि तो निश्चय लोकशाहीमध्ये एखाद्या कार्यकर्त्याच्या विरोधात आपल्या विरोधात काम केलं म्हणून कोणाला त्रास असेल तर त्याच्यावर आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरण्यास कमी पडणार नाही. ही ताकद आज आपण बघितलं असाल की या मतदारसंघातील म्हणजे सरकारी अधिकारी, कर्मचारी यांनी पण लक्षात घेतलं पाहिजे की या मतदारसंघातील बहात्तर हजार लोक माझ्या पाठीशी आहेत आणि या बहात्तर हजार बरोबर आज तुमच्यासारखे हजार लोक आज पराभव जाऊन सुद्धा माझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे ती ताकद माझी रस्त्यावरची ताकद जी आहे आणि जर कोणी कोणाला उगाच त्रास देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे ही ताकद आपण रस्त्यावर उतरून त्यांना न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढंच मला या ठिकाणी. एखादा जे निवडून आले त्यांनी चांगलं काम करावं, बहिणींना अजून पंधराशे ते एकवीसशे रुपये द्यावे, एकवीसशे जर बंद झाले तर मात्र आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. अनेक योजना आहेत की त्या योजना अस्तित्वात येणारच नाही, परंतु त्यांचा त्यांचा महापूर या ठिकाणी करणार. त्या ठिकाणी आपल्याला द्या आज आमदारकी नसल्यामुळे खरं तर अनेक लोकांना वाटतं की आमदारकी नसल्यामुळे काय माझ्या जीवनात अर्थ जातो. खरं तर मी आमदारकी गेले दहा वर्ष कधी मिळवण्यासाठी घेतच नव्हतो. मी कधी आमदार माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी कधी वापरलंच नव्हतं आणि त्यामुळे जी आमदारकी असेल ते आपल्यासाठीच वापरली आणि या सुद्धा मी वापरले. एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.